चांदणी सांगे या शुक्र ताऱ्याला, पुनवेची चांदणी सांगे या शुक्र ताऱ्याला, रात सरुनी प्रभा उगवली हिरवी राजाला. पुनवेची चांदणी सांगे या शुक्र ताऱ्याला, रात सरुनी प्रभा उगवली हिरवी राजाला. पुनवेची चांदणी सांगे या शुक्र ताऱ्याला, पुनवेची चांदणी सांगे या शुक्र ताऱ्याला, रात सरुनी प्रभा उगवली रवी राजाला, रात सरुनी प्रभा उगवली रवी राजाला.
पुनवेची चांदणी सांगे या शुभ्र ताऱ्याला, पुनवेची चांदणी सांगे या शुभ्र ताऱ्याला, रात सरुनी प्रभा उगवली रवी राजाला, रात सरुनी प्रभा उगवली रवी राजाला.
प्रभात हे दुधाळ झाले दव बिंदूने ओले, तांबूस रवी किरणांची धरणीवर पडते लाली,
धरणीवर पडते लाली, धरणीवर पडते.
प्रभात हे दुधाळ झाले दव बिंदूने ओले, तांबूस रवी किरणांची धरणीवर पडते लाली,
धरणीवर पडते लाली, धरणीवर पडते.
पहाटेचा गरगर वारा झुंबे या अंगाला, पहाटेचा गरगर वारा झुंबे या अंगाला,
रात सरुनी प्रभा उगवली रवी राजाला, रात सरुनी प्रभा उगवली रवी राजाला.
रात राणी मावळुने जाई जुये फुला फुलुने, मनी आनंदी आनंद निघाल्या बाजारी गवळणी निघाल्या. रात राणी मावळुने जाई जुये फुला फुलुने, मनी आनंदी आनंद निघाल्या बाजारी गवळणी निघाल्या. एका सांड्याने दूध घेऊन जाऊया बाजारला, एका सांड्याने दूध घेऊन जाऊया बाजारला. रात सरुनी प्रभा, रात सरुनी प्रभा उगवली रवी राजाला. पुनवेची चांदणी सांगे या शुभ्र ताऱ्याला, पुनवेची चांदणी सांगे या शुभ्र ताऱ्याला. रात सरुनी प्रभा उगवली रवी राजाला, रात सरुनी प्रभा उगवली रवी राजाला.
Hello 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 hello.
दही दूध लोणी विकतो मथुरे बाजारी, आणि नंदाचारी आणि खाडामध्ये फोडितो घागरी.
खरंच ग बाई खरंच, मी नसताना एकदा आला माझ्या घरी, दही व दुधाची केली त्याने चोरी, लोणी फेकले माझ्या तोंडावरी आणि निघून गेला तो गिरधारी. परवा मी गेलो होती यमुने पाण्यावरी, अवचित मागून नंद मुरारी, हळूच तू माझा पदर धरी, हसून म्हणाला थोडी केली हो मस्करी.
बाई बाई खट्याळ तो कृष्ण मुरारी, वाजवितो मधुर बासरी, त्याच्या आवाजाने होते मी बावरी. मी बाई अन्याची नारी, प्रीत म्हणे माझी तुझ्यावरी, नातं आपलं सात जन्मांतरी, हे ऐकून होते मी बावरी. सासू माझी संशय घरी, सासू माझी रोजच खरी.
अगं आपण तारासारख्या पोरी म्हणून कोणतरी सोबत असावी म्हातारी. दूध विक्रीचा धंदा आपला, पोटा पाण्याचा काय पिढीचा.
वरच्या इथली तारा मावशी हुशार कडक हौशी म्हणून कोणतरी सोबत असावी म्हातारी.
अगं राधे, मावशीला हाक मार पाहू.
मावशी, अगं ये मावशी,
काय ग पोरीनो?
अगं ये, अगं ये ग लवकर बघू.
आले आले.
रात्र रात्र मध्य पहाट झाली, पोरी अंगणात आली. रात्र मध्य पहाट झाली, पोरी अंगणात आली. त्यांची चाहूल लागे मला, मी बाबाजी आवरते हो जरा, मी बाबाजी आवरते हो जरा.
हा मेले मेले मेले.
अगं मावशी, काय झालं?
अगं हा मेला किती वाजवतो, किती वाजवतो. अरे दमले का रे? कुठे तू बालक्या? काय वाजवतोस रे तू? एवढं नाचून नाचून दम आला ना? हे आहे तर म्हातारी वाटते काय म्हातारी? अगं तो कुठे दिसत नाही.
अगं कोण मावशी?
नाही नाही, गौतमी नाही. अहो तो
अगं कोण मावशी?
अगं सकाळ सकाळ माझ्याकडून भांडण करून निघालाय तो.
अगं कोण कोण?
अगं माझा नवरा ग.
होय का गं मावशी?
हो, तो तिकडे नाही ना बसलाय?
असेल बसलेला तिथे.
कुठे बसला असं माहित नाही, पण तो सकाळ सकाळ मला भांडण करून निघालाय. कुठे हो? तिकडे बसलाय काय? असू दे असू दे असू दे, त्याला तिकडेच बसवा. इकडे काय आणू नको. सकाळ सकाळ माझे भांडणं गेले, अजिबात आणू नको. तो सारखा म्हण दुदुम दुदुम रात्रभर काहीतरी म्हणत होता.
अगं मावशी, दुधून दुधून म्हणजे काय?
अहो रात्री तो झोपताना तो दुदुम दुदुम म्हणे.
काय म्हणतेस काय मावशी?
अगं तो बारका नाही काय वाजवतो असा घासून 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 तो दुदुम दुदुम करतो तो.
होय का ग मावशी?
हो, अगं ते जाऊ दे, त्यांना तिकडेच बसू दे. सकाळ सकाळ मोठ्याने भांडणे केले माझ्याशी.
होय का ग मावशी?
हो, तो तुम्ही मला बोलवलं कशाला?
अगं मावशी, आपल्याला मथुरे बाजारी जायचं आहे बघ.
मग चला तर मग.
अगं मावशी, पण आम्हा पोरींना मथुरेची वाट माहित नाही बघ.
मथुरची वाट नाही माहिती?
नाही मावशी.
मी अजूनपर्यंत सगळ्यांना वाटून दिले, तिथे परत काय माझ्याकडे परत आले नाही. मग चला तर मग.
चल तर मावशी. आता काय झालं मावशी तुला?
अगं मथुरेच्या बाजार जायचं खरं ठरलं, पण घेतलं काय नेसलं काय सांगायला नको.
होय मावशी. अगं सांगायला जाऊ का ग मावशी?
अगं सांगितलं काय आपला व्यापार होणार कसा?
चालेल तर मावशी.
अगं असं नाही सांगायचं, टुमकत मुरट देऊन सांगायचं. अगं हो बाजूला तू. आधी मध्ये कोणाला बोलवू? तू एक अशी पुढे एवढी मुरटतेच मग त्या मथुरेचा घाट चढशील काय ग?
हो मावशी.
नक्की चढणार ना?
हो मावशी.
ही कंबर वगैरे तुझी ताड आहे ना, तो मथुरेचा घाट चढायचा, तो राहणार तर असं नाही चढायचा.
हो मावशी.
हा मग तर हो बाजूला. अगं घेतलंच काय नसलं काय सांगितलंच नाही बरं, सांग ना.
सांगते बघ, मी नेसला हिरवा शाळू आणि घेतलं बघ दूध.
दूध आणि ते कोणाचं नेमकं काय तूच घेतलंस ना का म्हैशीचं घेतलंय?
घरच्या गाईचं. नाही.
नक्की ना?
हो मावशी.
हा मग तो हो बाजूला. तू ये अशी पुढे. काय मुरटते काय मुरटते. असू दे असू दे. काय घेतलंय काय नेसलंय काय ते सांग.
सांगते बघ, मी नेसला शाळून घेतलं बघ लोणी.
सांग. लोणी घेतलंय आणि ते कोणाचं ग?
हो मावशी. घरच्या गाईचं.
मग चल हो बाजूला.
काय ग मावशी?
तो बघतो तुझ्याकडे बघतो, तो बघतो.
परत बघतच ना ते एक दिन.
त्याच्या काय कानाखाली नको मारू. तो लहान नाही, तुझ्यापेक्षा मोठाच आहे. बघत नाही डोळा मारून दाखव, डोळा मारून दाखव. हा ऐकणार नाही आमची डोळं. अगं घेतलेस काय नेसलेस काय सांग.
अगं मावशे, मी नेसली काष्टी आणि आणला खरवस.
खरवस आणलायस तू?
हो मावशी.
हे कोणाला खरवस पाहिजे का? तो बा आण म्हणतो. हे नेमकं आणत म्हणालास ना तू? नाही दुसरं काय म्हणालास नाही ना? हो बाजूला. तू ये अशी पुढे. काय हिला घाई सुटली रे बघा. ही तशी काय काय ग मावशी. अगं किती घाई तुला?
अगं मावशी, मला दही विकायची बघ.
दही विकायचं आहे?
हो मावशी.
एवढी बाई कशी नुसती आलीच की काय ते अरे एवढं कोणी बघ दिसत नाही तुला?
दिसतंय.
मग सांग काय घेतलंस ते?
मी नेसली पितांबरी आणि घेतले व दही.
तू पण दही घेतलंय?
हो मावशी.
पण हो बाजूला ती गाठी पुढे तिनं तर वाट लावला,
अगं काय ग मावशी?
तिने 100% वाट लावली व्यापाऱ्यांची. अगं काय तू म्हणते शिकंड तिकडे ते बघ, तू तुझ्याकडे नक्की बघत होता माहितीये काय?
ए माझ्याकडे बघू नको.
बघ बघ, तरी पण तुझ्याकडेच बघतोय. त्याला सांग काय घेतलंस ते नेसलंस ते
मावशी सांगते बघ आता मी.
सांग ना.
मी नेसली पैठणी आणि घेतलं बघ तू.
तू घेतलंय मग चला तर मग.
हो मावशी. चल तर मावशी.
काय झालं?
अगं मावशी, तू आम्हा सर्व पोरींना विचारलं, घेतलं काय नेसलं काय, पण तू काय सांगित नाही.
मी सांगायलाच पाहिजे?
हो.
नक्की सांगते.
हो.
हो ऐको, मी काय घेतलंय नेसलंय ते नक्की सांगते, पण ही विचारते म्हणून सांगते. कुठंतरी माझा मिस्टर हाय इकडेच ओरडतोय, त्यांचाच आवाज आहे.
होय का ग मावशी?
होय होय होय, तेच रात्री कसे बोलताय. नक्की सांगते. मी घेतला खवा, रसिक ऐका, मी घेतला खवा आणि तुम्ही सगळ्यांनी उभ्या नेऊन, तुम्ही सगळ्यांनी उभ्या नेऊन खावा, नाही तर काहीतरी गैरअर्थ करा. चला तर मग. अगं मथुरेच्या बाजूला जायचं का ठरलं बरं, पण हा एवढा मथुरेचा घाट अवघड चढायचा तर सुंदरसे गीत घेऊन आपण मथुरेच्या बाजूला जाऊया.
हो मावशी. चल तर मावशी.
चला तर.
आज शृंगार करा लवकरी, दही दुधाचे माठ डोईवरी. आज शृंगार करा लवकरी, दही दुधाचे माठ डोईवरी. चला राणी चंद्रा तारा, पोरी पोरी मिळणी ग बाजारी. चला राणी चंद्रा तारा, पोरी पोरी मिळणी ग बाजारी.
आज शृंगार करा लवकरे, दही दुधाचे माठ डोईवरे. आज शृंगार करा लवकरे, दही दुधाचे माठ डोईवरे. आज शृंगार करा.
पोरे पोरे मिळून बाजारे.
हॅलो हॅलो. सचिन अनंत बाष्टे यांच्याकडून 500 रुपये, ओंकार शांताराम हेमंत 200 रुपये, दीपाली अनंत हेमंत 50 रुपये, रवींद्र वसंत पांचाळ या.